मनपा इंग्रजी शाळा क्रमांक 9 येथील शिक्षकांचे नियुक्तीचे आदेश व त्यांच्या मानधनात वाढ होण्यासाठी मनसेने आयुक्तांना निवेदन देत मागणी केली होती. मनसेच्या निवेदनाच्या अनुषंगाने आयुक्तांनी महासभेत शाळा क्रमांक 9चा विषय ठरावात पारित करत शिक्षकांना 6 महिन्यांचे मुदतवाढ व मानधनात 8,000हून 10,000 रुपये प्रति महिना देण्याचे आदेश काढले होते. मनपा आयुक्तांच्या या आदेशाला मनपा शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी नियुक्तीचे आदेश न देता केवळ 3 महिन्यांचे मानधन शिक्षकांना 8 दिवसांपूर्वी दिले. 3 महिन्यांचे मानधन अद्यापही प्रलंबित असल्याने मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्तांची भेट घेत चांगलाच जाब विचारला आहे. आयुक्तांच्या आदेशाला मनपा शिक्षण मंडळ अधिकारी का जुमानत नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत प्रलंबित काम पूर्ण न झाल्यास संबंधित अधिकाऱ्याला काळा फासण्याचा इशारा मनसेने दिला आहे.
आज आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले. 31 डिसेंबर 2024 रोजी महानगरपालिकेच्या 9 नंबर शाळेमधील शिक्षकांचे मानधन आणि त्यांच्या नियुक्ती आदेशचा ठराव पारित झाला होता. 3 महिने उलटून देखील आजपर्यंत त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील दासरवाड सर जे आहेत, ते जे अधिकारी आहेत, यांनी कुठल्याच प्रकारे त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. कारण अद्यापपर्यंत स्पष्ट केलेले नाही. आयुक्तांना आम्ही 3 ते 4 वेळेस या संबंधित भेटलो आहे. अजूनपर्यंत आयुक्तांनी दासरवाडावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही केली नाही. जर संबंधित शिक्षकांना 3 दिवसाच्या आत नियुक्ती आदेश दिले नाही आणि त्यांचे उर्वरित 3 महिन्याचे मानधन दिले नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासेल, त्यांना कुठल्याही प्रकारे रस्त्यावर फिरू देणार नाही.
यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षल परदेशी, जिल्हा संघटक गौरव गीते, संकेत सोनार, शुभम माळी, भावेश गद्रे, ओमकार सोनार, जय सोनार, तेजस काळबांडे, यश यलमामे, चेतन उपाध्याय आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.